नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि थेट ठाण्यामध्ये आपण जाणार आहोत आनंद आश्रम या ठिकाणी, कारण Raj Thackeray हे सभा घेण्यापूर्वी आनंद आश्रमामध्ये दाखल झाल्याचे आपण थेट दृश्य यावेळेला पाहतोय. ठाण्याच्या अगदी जांभळी नाका परिसरामध्ये असलेला आनंद आश्रम, त्या ठिकाणी थेटपणे नतमस्तक होण्यासाठी Raj Thackeray दाखल झाल्याचं आपण यावेळेला पाहतोय. आज दिवसभरामध्ये अनेक ठिकाणी आपण Raj Thackeray आणि स्वतः बाळासाहेब ज्यावेळेला दिघेंच्या भेटीसाठी ठाण्याला जात होते त्यावेळची काही छायाचित्र आज रिलीज करण्यात आलेली होती. ती छायाचित्र पाहिल्यानंतर पुन्हा एकदा ज्यावेळेला ठाण्यामध्ये स्वतः Raj Thackeray दाखल झालेले आहेत आनंद आश्रमामध्ये, त्या ठिकाणाहून आपण ही थेट दृश्य पाहू शकतोय. आज ठाण्यामध्ये Raj Thackeray यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कळवा या ठिकाणी नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे या महायुतीच्या दोन्ही उमेदवारांसाठी आज Raj Thackeray प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या प्रचार सभेला सुरुवात होण्याआधी शिवसेना सोडल्यानंतर पहिल्यांदाच आनंद आश्रमात दाखल झालेले Raj Thackeray आपण दृश्यांमध्ये यावेळेला पाहतोय. आनंद दिघेंच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करताना Raj Thackeray, नरेश म्हस्केंचा प्रचार आज त्या ठिकाणी होईल. त्याचबरोबर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी ठाण्यामध्ये दाखल झालेले Raj Thackeray आणि शिवसेना सोडल्यानंतर अगदी पहिल्यांदाच आनंद आश्रमातही ते आज आल्याचं पाहायला मिळतंय. स्वागतासाठी शिवसैनिकांकडून मात्र आज जोरदार तयारी करण्यात आलेली होती. अगदी काही क्षणांपूर्वी ठाण्यामध्ये दाखल होण्यापूर्वी टोल नाक्यापासूनच मनसैनिक असतील, शिवसैनिक असतील, रस्त्याच्या दुतर्फा गर्दी करून Raj Thackeray स्वागतासाठी दाखल झालेले होते. आणि त्यानंतर ठाण्यामधून Raj Thackeray यांची आपण थेट दृश्य पाहतोय आनंद आश्रमातून. स्वागतासाठी शिवसैनिकांकडून करण्यात आलेली जोरदार तयारी आणि त्यानंतर आता प्रचार सभा ज्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे त्या स्थानाकडे ते जाताना आपल्याला पाहायला मिळतील. यावेळेला आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर आपण पाहतोय शिवसेना सोडल्यानंतर पहिल्यांदा Raj Thackeray दाखल झालेले आहेत ते म्हणजे आनंद आश्रमात. तर दुसरीकडे जे आपण छायाचित्र पाहिली ती जुन्या आठवणींना उजाळा देणारी अशा प्रकारचे श्रीकांत शिंदे यांच्याकडून यावेळेला शाल देऊन Raj Thackeray यांचं स्वागत केलं जात आहे. तर नरेश म्हस्के देखील यावेळेला त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. या दोन्ही महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठीच खरं तर Raj Thackeray हा ठाणे दौरा आणि सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मोठ्या जल्लोषात Raj Thackeray यांना त्यांच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी देखील करण्यात आलेली आहे. श्रीकांत शिंदे हे Raj Thackeray उभे असल्याचं आपण यावेळेला पाहतोय. प्रताप सरनाईक यांच्याकडून देखील ठाण्यामध्ये राज यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करताना प्रताप सरनाईक.
त्यानंतर एक खास अशी प्रतिमा त्यांना भेट म्हणून दिली जात असतानाची ही थेट दृश्य आपण आनंद आश्रम परिसरातून पाहतोय. यापूर्वी ज्यावेळेला आनंद दिघे आणि Raj Thackeray यांची ठाण्यात झालेली भेट होती त्याच संदर्भातलं हे छायाचित्र, ही फोटो फ्रेम खरं तर राज यांना आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि त्याचबरोबर भेट म्हणून दि-, दिली जाते ठाण्यातल्या आनंद आश्रमामध्ये. शिवसेना सोडल्यानंतर अगदी पहिल्यांदाच आनंद आश्रमात Raj Thackeray यांचं आगमन झालेलं आहे. येथेच असं स्वागत करून झाल्यानंतर मात्र सभास्थळाकडे ते रवाना होतील. सभास्थळावरती गेल्यानंतर मात्र आज Raj Thackeray आपल्या भाषणात या प्रचार सभेमध्ये काय बोलतात याकडेही सगळ्यांचं लक्ष लागून आहे. काही महिला कार्यकर्त्या देखील मोठ्या प्रमाणामध्ये दाखल झालेल्या आहेत. या महिला कार्यकर्त्यांकडून देखील स्वागत करण्यात आलेलं आहे Raj Thackeray यांचं. काही भेटवस्तू देखील त्या ठिकाणी दिल्या जात आहेत. गणपती बाप्पांची प्रतिमा भेट म्हणून दिली जात असतानाचे ही दृश्य आनंद आश्रमातून Raj Thackeray आणि शिवसैनिकांची. महायुतीचे उमेदवार असलेले नरेश म्हस्के आणि श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारादरम्यान त्यांच्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या सभेमधून Raj Thackeray आज तोप धडाडणार आहे. आज त्यांच्या टार्गेटवर कोण हे देखील आपल्याला पाहता येणारच आहे. मात्र ठाण्यामधून Raj Thackeray यांच्या आनंद आश्रमाला भेटी संदर्भातली ही दृश्य. अक्षय भाटकर आपले प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. खरं तर अक्षय, ठाण्यामधून Raj Thackeray दृश्य अवघ्या महाराष्ट्रानं पाहिली, मात्र यापूर्वी शिवसेना सोडण्याआधीची भेट आणि शिवसेना सोडल्यानंतर आणि आजची प्रचार सभा एक वेगळं महत्व आहे आजच्या या भेटीला. खरं तर अक्षय.
ठाण्यामध्ये Raj Thackeray हे आधीपासूनच कार्यरत होते. ज्यावेळी बाळासाहेब ठाकरे होते, ज्यावेळी आनंद दिघे होते, त्यावेळेपासून Raj Thackeray यांचं हे खूप वेळापासून ठाण्यामधले एक महत्त्वाचे शिवसेनेचे नेते राहिले होते. ज्यावेळी त्यांनी शिवसेना सोडली त्यानंतर देखील ठाण्यामध्ये Raj Thackeray यांच्या पक्षाचे म्हणजे मनसे या पक्षाला प्रचंड सभेला नेहमीच चांगला प्रतिसाद मिळतो आणि हेच सगळे जे मतदार आहेत किंवा हेच सगळे जे लोकांचं प्रेम आहे ते मताधिक्यामध्ये बदली करण्यासाठी, कन्वर्ट करण्यासाठी Raj Thackeray यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी नरेश म्हस्के यांच्या ठाणे लोकसभेसाठी आणि श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण लोकसभेसाठी सध्या ही आजची सभा जी आहे ती कळव्यामध्ये घेण्यात येणार आहे.
हम्म.
आज संपूर्ण आपण पाहताय जकात नाक्यापासून ते आता इथपर्यंत आनंद दिघे यांच्या आश्रमापर्यंत वाटे वाटेमध्ये त्यांचं स्वागत करण्यात आलं. मोठ्या प्रमाणात लोक हे रस्त्या रस्त्यावर उभे होते, जल्लोषात स्वागत करण्यात आलं आणि आता आनंद आश्रमामध्ये ज्यावेळी त्यांनी शिवसेना सोडली होती त्याच्या आधी ते आले होते, त्याच्यानंतर ते आनंद आश्रमात आजपर्यंत आले नव्हते.
हम्म.
आज पहिल्यांदा इतक्या वर्षामध्ये ते आनंद आश्रमात आले आणि आता देखील या आनंद आश्रमात शंभूराज देसाई, श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के या सगळ्यांच्या सोबतीने ते एका खोलीमध्ये बसलेले आहेत.
नक्की अक्षय.
चर्चा सुरू आहे या खोलीमध्ये आणि तिथून मग थेट जाणार आहेत ते ज्या ठिकाणी सभा आहे कळव्याला त्या ठिकाणी जाणार आहेत. मात्र हा एक ऐतिहासिक क्षण मानला जाईल राजकारणातला, ठाण्याच्या राजकारणातला, ज्यावेळी Raj Thackeray हे आनंदाश्रमात आले. शिवसेनेच्या या फुटीनंतर एकनाथ शिंदे यांच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी Raj Thackeray ठाण्यात आले आणि आनंदाश्रमात येऊन त्यांनी इथे प्रचार रॅली घेतली. हे देखील खूप मोठी गोष्ट म्हणावी लागेल. आता या सगळ्याचं परिवर्तन हे मतांमध्ये कसं होतं हे बघणं महत्त्वाचं आहे, कारण की वीस मेला मतदान आहे, अजून किमान आठ दिवस आहेत. तर या आठ दिवसांमध्ये पंधरा तारखेला नरेंद्र मोदी यांची कल्याणमध्ये सभा आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. तर या सगळ्या गोष्टींचा प्रभाव कसा पडतो मता मतदारांवर हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि या सगळ्या गोष्टींमुळे Raj Thackeray यांच्या सभेमुळे मताधिक्यामध्ये काही वाढ होते का हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बरं, पण अक्षय, आज ज्या मतदारांची भेट घेण्यासाठी या सभेचं आयोजन Raj Thackeray करण्यात आलेलं आहे, दोन्ही उमेदवारांबद्दल तर ते बोलतीलच, सभा किती वाजता सुरू होणार, कोण असेल त्यांच्या टार्गेटवर आज?
नरेश म्हस्के सभा जी आहे ती किमान आठ वाजेपर्यंत सुरू होईल, कारण की आता देखील Raj Thackeray हे आनंद आश्रमात येऊन एका खोलीमध्ये ते चर्चा करतायत श्रीकांत शिंदे आणि नरेश म्हस्के यांच्याबरोबर, आणि त्यानंतर अगदी पाचच मिनिटात ते इथून निघतील. कळव्यापर्यंत जायला त्यांना आठ सव्वा आठ वाजतील आणि गेल्या गेल्या त्यांचं भाषण ताबडतोब सुरू होईल. Raj Thackeray यांचे हे ज्यांच्यासाठी आज या ठिकाणी आलेले आहेत सभेसाठी, त्यांच्या विरोधात एकीकडे वैशाली दरेकर आहेत उद्धव ठाकरे गटाच्या श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात, तर दुसरीकडे नरेश म्हस्के यांच्या विरोधात राजन विचारे आहेत. तर तर राजन विचारे यांच्याबरोबर देखील Raj Thackeray यांचे गेल्या अनेक वर्षांपासूनचे संबंध होते. ज्यावेळी ते एकत्र शिवसेनेत होते त्यावेळी राजन विचारे ठाण्यामध्ये नगरसेवक होते, सभागृह नेते होते, महापौर होते. पण आज ते एक विरोधक म्हणून या ठिकाणी उभे आहेत. तर त्यावेळी विरोधक असताना राजन विचारेंवर ते टीका करतात का किंवा उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करतात का Raj Thackeray, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याच्यानंतरच आजची ही जी सभा आहे त्या सभेमध्ये काय नेमकं होईल ते कळेल. Raj Thackeray नुकतेच आनंद आश्रमातून निघालेले आहेत आणि सभेच्या दिशेने ते पुढे गेलेले आहेत. आताच नुकतेच श्रीकांत शिंदे, नरेश म्हस्के, प्रताप सरनाईक यांच्याकडून त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि सभेच्या दिशेने आता ते कूच करतायत. त्या ठिकाणी म्हणजे सव्वा आठ पर्यंत सभा सुरू होईल, Raj Thackeray यांचं भाषण सुरू होईल अशी शक्यता सांगितली जाते.
बर अक्षय, मात्र त्या ज्या दोन उमेदवारांसाठी ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे, सभेचा टीजर यापूर्वी लॉन्च करण्यात आलेला होता, मात्र प्रत्यक्षात किती नागरिक किंवा किती मतदार या उमेदवारांसंदर्भातल्या या प्रचार सभेला उपस्थिती लावण्याची शक्यता आहे, किती जणांसाठी या सभेत बसण्यासाठी सोय करण्यात आलेली आहे?
ज्या ठिकाणी ही सभा आहे तो नाईन्टी फीट रोड आहे खारेगाव येथे आणि प्रचंड मोठा रोड आहे, प्रचंड वाईड असा रोड आहे आणि त्या रोडवर अगदी शेवटपर्यंत म्हणजे पन्नास एक हजार खुर्च्या ज्या आहेत त्या लावण्यात आल्याची माहिती मनसेच्या सूत्रांनी दिलेली आहे. मात्र त्यापेक्षा जास्तचा क्राऊड होऊ शकतो अशी शक्यता मनसेकडून सांगण्यात आली आहे. बघूयात, सध्या तरी संपूर्ण जे ज्या ठिकाणी सभा आहे त्या ठिकाणी सगळ्या खुर्च्या भरलेल्या आहेत अगदी शेवटपर्यंत.
शेवटच्या रांगेपर्यंत प्रतीक्षा केली जाते ती Raj Thackeray यांच्या यायची. त्यामुळे कळ आणि कळवा हा ही जी जागा आहे ती मुद्दाम ठेवण्यात आलेली आहे, कारण की कळवा ही जागा श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात तर येतेच, पण ती ठाणे शहरात देखील येते. त्यामुळे दोन्हीकडचे जे मतदार आहेत त्यांना या सभेमध्ये उपस्थित राहता यावं आणि त्या सभेमधून Raj Thackeray काय म्हणतात याकडे बघता यावं म्हणून कळवा या ठिकाणी मुद्दाम ही सभा ठेवण्यात आलेली आहे.
हम्म
नाहीतर Raj Thackeray यांची सभा नेहमी गडकरीला गडकरीच्या समोरच्या रस्त्यावर होते किंवा दुसरे अनेक ठिकाणे ज्या ठिकाणी सभा होते, पण मुद्दाम कळवा हे ठिकाण आज चूज करण्यात आलं आणि त्याच ठिकाणी थोड्याच वेळात सभेला सुरुवात होईल.
हम्म बरं, पण अक्षय, आपण बघितलं होतं की ठाण्यातला उमेदवार जाहीर होण्याआधी किंवा कल्याणमधला उमेदवार जाहीर होण्याआधी या दोन जागांवरून सुरू असलेली रस्सीखेच अवघ्या महाराष्ट्रानं आतापर्यंत पाहिलेली आहे. अखेर सगळी कोंडी फोडून जास्तीत जास्त जागा आपल्याकडे कशा ठेवता येतील या संदर्भात शिवसेनेनं जो आग्रह धरलेला होता त्यामध्ये जरी ते जिंकलेले असले तरी देखील आज आलेले मतदार हे संपूर्ण मतं त्यांच्या पारड्यामध्ये टाकतील या संदर्भामध्ये काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले जाताना दिसतील का? कशा प्रकारे आज प्रचाराच्या फैरी त्या ठिकाणी झडताना आपल्याला पाहायला मिळतील? कारण ठाणे हे खरं तर प्रतिष्ठेचं करून ठेवलेलं आहे, कारण एकनाथ शिंदेचे पुत्र कल्याणमधून उभे आहेत तर दुसरीकडे नरेश म्हस्के यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि यापूर्वी भाजपच्या ज्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केलेली होती त्यांची देखील मनधरणी करणं हे अतिशय महत्त्वाचं ठरणार. त्यासाठी मोदी तर येतीलच, मात्र आज Raj Thackeray काय करतील?
Raj Thackeray जे आज येत आहेत त्यांच्या प्रचाराच्या किंवा त्यांच्या सभेच्या मूळ मुद्दे जे आहेत ते ठाण्याचा विकास, कल्याणचा विकास हेच असणार आहेत, कारण की विकासाची अनेक कामं ही शिवसेनेकडून गेल्या काही वर्षांमधून इथे झालेली आहेत.
हम्म
श्रीकांत शिंदे यांनी देखील खूप मोठे प्रोजेक्ट जे आहेत ते कल्याण आणि शिळफाटा या या दरम्यान केलेले आहेत. त्यामुळे तेच मुद्दे राहतील. कोणावर वैयक्तिक टीका करणं हे Raj Thackeray टाळतील अशी शक्यता आहे. पण आपल्याला माहिती आहे Raj Thackeray यांच्या भाषणामध्ये अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांवर ते बोलतात. मग काही आनंद दिघे यांच्याबद्दलचे किस्से असतील किंवा जुन्या आठवणी असतील त्यांना देखील आज ते उजाळा देण्याची शक्यता खूप दाट आहे. आणि जुन्या ज्या बाळासाहेब आणि आनंद दिघे यांच्याबरोबरच्या आठवणी आहेत त्या सांगून कशा प्रकारे मतदार जे आहे त्यांना शिवसेनेशी जोडता येईल आणि शिवसेनेसाठी मतदान करा, धनुष्यबाणासाठी मतदान करा हे सांगता येईल, हाच प्रयत्न हा Raj Thackeray यांचा असण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म
आता ते नेमके मुद्दे कोणते मांडतात यासाठी आपल्याला थोडी वाट बघावी लागेल, कारण की Raj Thackeray नुकतेच आनंद आश्रमातून निघालेले आहेत आणि पुढे ते कळव्याच्या दिशेने गेलेले आहेत.
हम्म हम्म.
पंधरा ते वीस.